श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते संक्रांतीची कर म्हणजेच किंक्रांत. संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांचा सण असतो हे तर आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे. पण संक्रांत म्हटलं की अगदी प्रत्येक घरोघरी श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, लहान असू द्यात, मोठे असू द्यात, कुणी असू द्यात, अगदी लहान मुली सुद्धा असू द्यात, प्रत्येकाची एक लगबग असते किंवा प्रत्येकाला एक इच्छा असते ती म्हणजे बांगड्या भरण्याची. आणि वर्षभर जरी कोणी हातामध्ये बांगड्या वगैरे घालत नसेल पण या संक्रांतीला अगदी प्रत्येक सवाष्ण महिला जी आहे ती बांगड्या भरते आणि बांगड्या भरण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि शास्त्रानुसार बांगड्या भरण्याचे काही नियम सुद्धा आहेत. आपण काय करतो की बऱ्याच वेळेला बांगड्या आणतो आणि त्या आपण आणून हातामध्ये घालतो. मग हे आणणं आणि घरी बांगड्या घालणं हे चुकीचं नाहीये, हे आपण करू शकतो. पण इथे आपली सर्वात मोठी एक चूक होते आणि ज्याकडे जवळजवळ आपल्या पंच्याण्णव टक्के महिलांचं लक्ष जात नाही. आणि अगदी पूर्वीपासूनच्या तुम्ही बघा, आपली आजी असेल, पणजी असेल, कासार मामा असतील, कासार मावशी असतील, त्या प्रत्येक जण ही गोष्ट पाळतात, आपल्याला ही सांगतात आणि देताना सुद्धा ते प्रॉपर याच्याकडे लक्ष देऊन देतात. पण आपल्याकडून ही चूक होते. आणि सर्वात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत ज्याने आपला भाग्य उदय होईल, आपला संसार सुखाचा होईल. तर सर्वात अगोदर संक्रांतीला बांगड्या भरताना ह्या एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्तीची भरायची असते. आपण काय करतो, एक डझन बांगड्या आणतो, त्याच्यामध्ये ते कासारीन मावशी किंवा कासार मामा एक किंवा दोन बांगड्या आपल्याला जास्त देतात. तर आपण काय म्हणतो की एखादी बांगडी जर पिचली किंवा एखादी बांगडी घालताना फुटली म्हणून एक्स्ट्रा बांगड्या बांगड्या दिलेल्या आहेत. पण असं नाही, यामागे एक कारण आहे, ते म्हणजे बांगड्या भरताना नेहमी एका हातामध्ये समजा आपण एक डझन बांगड्या आणलेल्या आहेत किंवा आपण एक डझन बांगड्या जर आपण दुकानामध्ये भरायला गेलो तर कासार मामा किंवा कासार मावशी एका हातामध्ये सहा बांगड्या भरतात आणि दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या भरतात, ते करतात. पण आपण घरी आल्यानंतर सेम सेम घालतो. तर एका हातामध्ये समजा सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात घालायच्या असतात. एका हातामध्ये आपण एक डझन बारा बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या भरायच्या असतात. नेहमी एक बांगडी ही एका हातामध्ये एक्स्ट्रा भरायची असते. आता मनामध्ये प्रश्न पडेल की असं का करायचं असतं? तर बघा, नेहमी म्हटलं जातं की संसार हा दोघांचा आहे, पती पत्नींचा संसार आहे. जर आपण रागीट असलं आणि आपले मिस्टर पण रागीट असले तर मग आपला संसार टिकेल का? नाही टिकणार. समजा आपल्या आपण शांत असलो आणि आपले मिस्टर सुद्धा शांत असले तर आपला संसार होईल का? घरामध्ये ठीक आहे, पण लोक आपला फायदा उचलतील, आपलं बऱ्याच वेळेला नुकसान होऊ लागेल, लोक अपमान करतील, म्हणजे त्या पुढच्या गोष्टी राहिल्या. सांगण्याचं तात्पर्य काय, अर्थ काय की एकसारखं नाही.
कोणताही बघा दोन पाय म्हटलं की एक पाय पुढे आणि एक पाय मागे असावा. दोन्ही पाय आपण सोबत ठेवून असं आपण चालू शकतो का? नाही. चालायचं म्हटलं की एक पाय पुढे एक पाय मागे, एक पाय पुढे एक पाय मागे असं चालावं लागतं. त्यासाठी एका हातामध्ये एक बांगडी जास्त आणि एका हातामध्ये एक बांगडी कमी, म्हणजे आपले मिस्टर, आपले पती त्यांना नेहमी यश मिळावं, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, त्यांना उदंड आयुष्य लाभावं, ते पुढे पुढे आणि त्यांच्या मागे मागे आपण एक बऱ्याच वेळेला आपण ऐकतो बघा की जे माझं यश आहे त्याच्या मागे माझ्या पत्नीचा वाटा आहे, म्हणजे ते जे करतात त्यांच्याकडून काही चुका झाल्या, हे झाल्या, ते झाल्या, सांभाळून घेण्यासाठी ते जे कष्ट करतायत, मेहनत करतायत, त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांची साथ देण्यासाठी म्हणून आपण एक उभा आहोत, ते पुढे आपण मागे. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मग आपण काही नाही, आपण त्यांच्या पुढे, तर हा प्रत्येक जणाचा बघा मान्या न मानण्याचा आहे. बऱ्याच जणांना ज्या ताईंना वाटतं की नाही मी नवऱ्यापेक्षा मोठी आहे, मी करते आहे, मी तर तुम्ही पुढे ते मागे, काही हरकत नाही. हे सगळं कसं बघा विचारांचा खेळ आहे, प्रत्येकाचं मानणं न मानणं, याच्यामध्ये कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय किंवा हे चुकीचं ते बरोबर असं काही नाही. प्रत्येकाच्या विचार करण्याची एक पद्धत असते आणि जो जसा विचार करतो त्याला ती पद्धत जी आहे किंवा त्या गोष्टी ज्या आहेत त्या योग्य वाटतात. तर तुमचंही बरोबर आहे, माझंही बरोबर आहे आणि ज्या सगळ्या ताई वगैरे विचार करतील त्यांचंही बरोबर आहे, चुकीचं कोणीच नाही, कारण आपण जो विचार करू तो योग्य आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. दुसऱ्यांमध्ये चुक्या काढण्याच्या ऐवजी आपण आपल्यामध्ये हा ठीक आहे तो असं म्हटला ना, ठीक आहे असेल त्याचं खरं, तो त्याचा तसा विचार आहे म्हणून त्याचं तसं खरं, मग नाही तुझंच खोटं माझंच खरं, माझंच खरं तुझं खोटं, हे नाही. आपल्याकडे करण्यासाठी खूप काही कामं आहेत. हेच जर सगळं आपण आपल्या संसारासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलांच्या, आपल्या भविष्यासाठी डोकं लावलं, हे आपण तिथे वापरलं तर खूप चांगलं आहे बाहेर. म्हणजे हे जनरल तुम्हाला सांगितलं, कारण बऱ्याच जणांचं असं असतं की आपण दुसऱ्यांचं हे करण्यामध्ये असतो, पण आपल्याकडे काय चालू आहे हे आपल्याला माहित नसतं आणि तिकडे आपलं दुर्लक्ष होतं. मग याच्यामध्ये नुकसान हे आपलंच आहे आणि आपले कर्म आपण स्वतःच खराब करतोय दुसऱ्यांना नावं ठेवून किंवा बोलून. समोरचं चुकीचं आहे ना माहिती, मग ते त्याचे कर्म आहे, त्याचं ते बघेल, मग आपण बोलून आपण आपले कर्म कशाला खराब करायचे. तर हे आता त्याच्यामुळे एका हातामध्ये जास्तीची बांगडी भरायची आणि एका हातामध्ये कमी. आता तुम्ही म्हणाल की कोणत्या हातामध्ये एक बांगडी एक्स्ट्रा भरायची, कोणत्या हातामध्ये कमी, तर उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्तीची भरायची आणि डाव्या हातामध्ये एक बांगडी कमी भरायची आहे. पण असं काही हे नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या हातामध्ये एक जास्त एक कमी भरू शकता, पण जनरली उजव्या हातामध्ये जी आहे ती एक्स्ट्राची बांगडी, जास्तीची बांगडी भरली जाते. आता संक्रांत म्हटलं की जनरली हिरव्या आणि लाल बांगड्या भरण्याला जास्त प्राधान्य दिलं जातं. त्याचबरोबर आपण गुलाबी रंगाच्या बांगड्या सुद्धा भरू शकतो, कारण का हे सौभाग्याचे कलर, सौभाग्याचे रंग म्हणून ओळखले जातात.
आणि जेव्हा आपण आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची ओटी भरतो किंवा सवाष्ण स्त्रीची, सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरतो, ज्या वेळेला एखादं काही व्रत असेल किंवा कोणता उत्सव असेल, काही मंगल कार्य, शुभ कार्य असेल तर आपण लाल आणि हिरव्या बांगड्यांना जास्त महत्त्व देतो आणि त्याच्यानंतर पिंक वगैरे जे डार्क रंग आहेत त्यांना. तर सुरुवातीला आपण काय करायचं की प्रथम प्राधान्य जे आहे ते हिरव्या बांगड्यांना द्यायचं आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, हिरव्या बांगड्या खूप जणांना सहन होत नाहीत, ताप वगैरे येतो किंवा बऱ्याच जणांकडे असं आहे की हिरव्या बांगड्या घालून खूप बाहेर जाऊ देत नाही, लांब जाऊ देत नाही. मग अशा वेळेला काय करायचं की एक एक हिरवी बांगडी घालायची आणि मग तुम्ही लाल त्याच्यामध्ये बांगड्या घालू शकता किंवा लाल हिरव्या लाल हिरव्या अशा तुम्ही बांगड्या घालू शकता, मिक्स करून तुम्ही बांगड्या घालू शकता. किंवा हिरव्या बांगड्यांवर वरती ठसे असतात बघा, असं गोल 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 असतं, तर तशा बांगड्या सुद्धा घालू शकतो जर प्लेन हिरव्या बांगड्या आपल्याला घालायच्या नसतील तर, कारण बऱ्याच घरांमध्ये प्लेन हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या घालू दिल्या जात नाहीत, कारण ताप येईल किंवा बाहेर वगैरे कुठे आपण फिरतो, खेळायला जातात मुलं व मुली वगैरे, त्याच्यामुळे घालू दिल्या जात नाहीत. तर आपण त्याच्यावर डॉट डॉट असणाऱ्या हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या आपण घालू शकतो. तर जनरली काय हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्याला घालायच्या आहेत. आणि कधीही बांगडी, पिचलेली बांगडी आपल्याला आपल्या हातात ठेवायची नाही. आता बऱ्याच वेळेला काय होतं की समजा पाच सहा बांगड्या घातल्यात तर समोरच्या तीन चार चांगल्या असतात आणि मागची एखादी पिचलेली बांगडी असते, तर मग ते आपण म्हणतो जाऊ दे ती मागे, मग निघेल तेव्हा निघेल, फुटेल तेव्हा फुटेल, असं नाही. समोरच्या काढून ती बांगडी जी आहे ती आपल्याला हाताच्या बाहेर काढायची आहे आणि ज्या चांगल्या बांगड्या आहेत त्याच आपल्याला हातामध्ये घालायच्या आहेत. बांगडी ही कधीच फोडून वगैरे हातातून बाहेर काढायची नाही. हा ती पिचलेली असेल किंवा आपल्या आजूबाजूला कोणी असेल त्याला आपण तडा देऊन असं काढू शकतो, पण फोडून वगैरे बांगडी काढायची नाहीये. आणि बांगड्या ह्या कधीही समजा आपलं काम झालं तर इथे फेकून दे तिथे फेकून दे असं करायचं नाही. बरेच गरजू महिला वगैरे असतात तर आपण त्यांना देऊ शकतो, पण फेकून वगैरे नाही. आता प्रश्न येईल की बांगड्या भरायच्या कधी? काही हरकत नाही, कधीही भरू शकता. आता मी सुद्धा आज रविवार आहे, आजच मार्केटला जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधीही भरा, पण बांगडी घालताना, परिधान करताना एक बांगडीची ही एक्स्ट्राची घालायची आहे आणि पिचलेल्या बांगड्या कधीही आपल्याला आपल्या हातामध्ये ठेवायच्या नाहीयेत. श्री स्वामी समर्थ.